जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचा 1:10 याप्रमाणे लेखीसाठी पात्र उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा घटक कोणता आहे आणि इथे नेमका कट ऑफ कोणत्या कास्टचा किती गेलेला आहे, कारण की यांनी सर्व मिक्स लिस्ट लावलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला कोणत्या कास्टचा किती कट ऑफ गेलेला आहे हे जर माहिती करून घ्यायचं असेल या घटकामध्ये तर तसं कमेंट करा, कट ऑफ म्हणून असं कमेंट करा. विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त कमेंट आली की या घटकाचा नेमका कट ऑफ किती गेलेला आहे तो आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर पहा, इथे 30 मार्काचा विद्यार्थीसुद्धा दिसतो आहे, SC जनरलमध्ये क्वालिफाय झालेला आहे. OBC general बघा 30 मार्कचा सुद्धा दिसतो आहे, SC general 28चा सुद्धा दिसतो आहे, ST general 34चा दिसतो आहे क्वालिफाय झालेला, कारण की संपूर्ण मिक्स लिस्ट झालेली आहे इथे. इथं बघा SC general इथे बघा 28 आहे. त्यानंतर 25 मार्कवालासुद्धा क्वालिफाय झालेला आहे. इथे बघा SC general म्हणजे नेमकं किती मार्कवर कट ऑफ गेलेला आहे STचा समजू शकतो आपल्याला. इथे बघा 25 मार्कवर गेलेला आहे कट ऑफ, कारण 25च्यापेक्षा कमी जाऊ शकत नाही. त्यानंतर बघा ST नंतर आपण जर बघायला गेलो तर यामध्ये NTC दिसत आहे, ST तर आपण बघितलं 25वर, VJ 36 दिसत आहे. त्यानंतर बघायला गेलो आपण तर ST NTC दिसत आहे. NTC बघा 28 मार्कवर दिसत आहे इथे, कमी सध्याच्या परिस्थितीमध्ये. त्यानंतर बघा 26 मार्कवर प्रकल्पग्रस्त ST दिसत आहे. त्यानंतर जर बघायला गेलं VJA 36 मार्कवर दिसत आहे. EWS बघा 26 मार्कवर बघा, EWS 26 मार्कवर इथे बघा EWS सुद्धा 26 मार्कवर गेलेला आहे किंवा 25वर गेलो असतील. त्यानंतर जर बघायला गेलो आपण ओपन 39 दिसत आहे. पुढे जर बघायला गेलो VJ 36 दिसत आहे. SC तर बघितलं तर आपण 26 मार्कवाला विद्यार्थीसुद्धा 28 मार्कवाला सुद्धा विद्यार्थी क्वालिफाय, म्हणजे 28 किंवा 26 लागण्याची शक्यता इथे, कारण की मिक्स लिस्ट त्यांनी लावलेली आहे. ठीक आहे, तर ज्यांना ज्यांना माहिती करून घ्यायची की या घटकामध्ये किती कट ऑफ गेला आहे त्यांनी मला कट ऑफ म्हणून कमेंट करा. आता बघूया काय सूचना दिलेली आहे. इथला पेपरसुद्धा 7 तारखेला होणार आहे. तर हा घटक आहे पोलीस आयुक्त कार्यालय लोहमार्ग मुंबई, पोलीस शिपाई या पदासाठी भरती 2022-23. इथे पदे किती आहे हे सुद्धा बघून घ्या. तर 51 इथे पदे आहे. त्यानंतर बघा यामध्ये 1:10 प्रमाणे बघा 50% मार्क त्यामधून 1:10 प्रमाणे विद्यार्थी काढलेले आहे. आणि त्यामध्ये बघा इथली जे लेखी परीक्षा आहे हे महत्त्वाचं आहे. उमेदवारांची लेखी परीक्षा दिनांक 7/7/2024 रोजी घेण्यात प्रस्तावित आहे. सदरबाबत वेळ आणि ठिकाण माहितीबाबत सूचना योग्य वेळी संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर सर्वांनी संकेतस्थळ चेक करत राहा किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आपण सर्व काही अपडेट टाईमवर आणि ॲक्युरेट देत असतो.
सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे टेलिग्रामची. आता टेलिग्राम डिस्क्रिप्शन कुठे असतो, तर या व्हिडिओचं जे टायटल आहे, जे आपण शीर्षक दिलेलं आहे, त्याला क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर पहिलीच तुम्हाला टेलिग्रामची लिंक मिळणार आहे. त्यावर क्लिक केल्यावर तुम्ही आपल्या टेलिग्रामशी जोडू शकता. ठीक आहे, तर सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तिथेच ही लिस्टसुद्धा टाकली आहे आणि जेवढ्या पण आतापर्यंत लिस्ट लागलेल्या आहे अप टू डेट संपूर्ण तिथे टाकण्यात आलेले आहे आणि सर्व काही अभ्यासचे PDF वगैरे तिथे आपण कटिंग सगळं काही तिथे टाकत असतो. धन्यवाद.